नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती इयत्ता तिसरी भाग 3 मराठी माध्यम या पुस्तकातील माय इंग्लिश बुक 3 या विषयातील Lots to do with Letters हा लेसन अभ्यासणार आहोत. Page number is 33 means 33. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण अभ्यास करू. Good day children, today we are going to learn the lesson Lots to do with Letters. आपण या अक्षराबरोबर बरेच काही करू शकतो, हा याचा अर्थ आहे. Listen carefully and learn to make letter cards. लक्ष देऊन ऐका आणि अक्षरांची कार्डे बनवायला शिका. Teacher says, Manish, come here, hand out this card to everyone. Give one card to each one. तर टीचर काय म्हणतात मनीषला, इकडे ये, हे कार्ड उचल आणि प्रत्येक कार्ड, एक एक कार्ड प्रत्येकाला दे. Did you all get a card? Good. Teacher म्हणतात प्रत्येकाला एक एक कार्ड मिळालं का? छान. Now listen carefully. आता लक्षपूर्वक ऐका. I will say the name of a letter. मी एका अक्षराचे नाव सांगेन. And write it on the board. आणि ते ब्लॅकबोर्डवर मी लिहीन. You have to write the letter on your card. म्हणजे आणि तेच अक्षर तुम्ही तुमच्या कार्डवर लिहायचं आहे. रेडी? तयार आहात? Let us start. चला सुरू करू. A, write big A. मग मोठे ए अक्षर हे लिहायचं आहे. बाईने फळ्यावर पण ते लिहिलेलं आहे. Write A on the board.
Capital A. Finished.
Good. संपलं. छान. Now turn the card over like this.
मग तेच कार्ड तुम्ही पलटायचं. Write small a on the other side of card. तर कार्डच्या दुसऱ्या बाजूला तुम्ही स्मॉल ए लिहायचं आहे. टीचरसुद्धा स्मॉल ए बोर्डवरती लिहितील. अशा तऱ्हेने कार्डच्या एका बाजूला स्मॉल ए, एका बाजूला कॅपिटल ए असे हे कार्ड बनवायचे. दुसरी अक्षरे देखील असे लिहून हे कार्ड बनवायचे आहे.
एका बाजूला स्मॉल बी, एका बाजूला कॅपिटल बी, एका
कार्डच्या एका बाजूला स्मॉल सी, दुसऱ्या बाजूला कॅपिटल सी. अशा पद्धतीने A to Z card तुम्ही स्मॉल कॅपिटल बनवायचे. या ठिकाणी चित्रामध्ये मुलांनी कार्ड बनवलेली दाखवलेली आहेत.
Lesson 2, listen carefully. दुसरा धडा, ऐका, काळजीपूर्वक ऐका. Listen carefully, learn to play the following game with letter cards. लक्ष देऊन ऐका आणि अशा प्रकारचे खालील खेळ खेळायचे. Game 1, listen carefully and show the Correct card M P E F etcetera. आता when teacher says show me M card, त्यानंतर तुम्ही एमचे कार्ड बनवलेले दाखवायचे आहे. स्मॉल लेटर, कॅपिटल लेटर, तर बाई जे सांगतील ते कार्ड तुम्ही दाखवायचं आहे गेम वनमध्ये. अंडरस्टूड? त्यानंतर बाईनी बी असे समजले तर बीचे कार्ड दाखवायचे अशा पद्धतीने. Game 2, look at the card and show a matching card.
म्हणजे टीचर जे कार्ड दाखवतील त्याला मॅच होणारं कार्ड तुम्ही दाखवायचं आहे. जसं मॅडमनी जर कॅपिटल एचे कार्ड दाखवले तर तुम्ही पण कॅपिटल एचेच कार्ड दाखवायचे आहे, अशा पद्धतीने. नाव
Game 3, look at this capital letter and show the small letter. तर बाईनी कॅपिटल लेटर दाखवल्यानंतर तुम्ही स्मॉल लेटर दाखवायचं आहे. बी कॅपिटल असेल तर स्मॉल बी दाखवायचे आहे तुम्ही. Game 4, look at the small letter and show the capital letter. तर बाईंनी स्मॉल लेटर दाखवले, आता स्मॉल लेटर डी दाखवलं असेल तर तुम्ही कॅपिटल लेटर डी कार्ड दाखवायचं आहे. Understood? Game 5, form pair. Listen carefully and form the word using your cards. Example, A I M and bill name rose mother father. तर तुम्ही तुमच्या कार्डाचा उपयोग करून असे शब्द बनवायचे आहेत. ते तुम्ही ABCDचे कार्ड बनवलेले आहेत, त्या कार्डपासून तुम्ही एक शब्द बनवायचे आहेत. आता ए ए कार्ड दाखवायचे, आय आयचे कार्ड दाखवायचे. तर AM असेल तर ए आणि एम जोडायचे.
म्हणजे AM M हा शब्द तयार झाला.
अँड बनवायचं असेल तर AND हे कार्ड जोडायचे आहेत. अंडरस्टूड? त्याप्रमाणेच तुम्ही bill, name, rose, mother, father
हे शब्द बनवण्यासाठी तुम्ही कार्ड्स जोडायचे आहेत. Now we see game 6. Form pair from any four name of your choice using your cards. तर सहाव्या खेळामध्ये तुम्ही तुमच्या स्वतःच्या आवडीनुसार कार्ड जोडून शब्द बनवू शकता. Game 7, form pair. Try to form a sentence using your cards. तर तुम्ही या कार्डचा उपयोग करून वाक्यसुद्धा बनवू शकताय. इथे तयार केलेलं आहे we are birds. WE हे कार्ड जोडलेलं आहे. त्यानंतर ARE हे कार्ड जोडून आर तयार केलेलं आहे. BIRDS ही कार्ड्स जोडून बर्ड्स हा शब्द तयार झाला. अशा तऱ्हेने we are birds हा सेंटेन्स म्हणजे हे वाक्य तयार झालेलं आहे. Understood students? तुम्हीसुद्धा तुमच्या आवडीनुसार कार्ड जोडून वाक्य, शब्द बनवू शकताय. अंडरस्टूड स्टुडंट्स? समजलं बालमित्रांनो? तर आज आपण या अक्षरांबरोबर बरंच काही करू शकतो हे शिकलो. आता तुम्ही हे गेम खेळू शकता.